स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा आज जन्मदिन आणि त्यांच्या जन्मगावी Bhagur ला भव्य थीम पार्क आणि संग्रहालय उभारण्याची घोषणा 2023 मध्ये पर्यटन मंत्री यांनी केलेली होती. वर्षभरात हे थीम पार्क आणि संग्रहालय तयार केलं जाणार होतं आणि थीम पार्कसाठी लागणारी जागा सुद्धा Bhagur पालिकेनं पर्यटन विभागाला दिली. मात्र अजूनही पर्यटन विभागानं या जागेचा ताबा घेतलेला नाहीये. 40 कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे, यातले 15 कोटी रुपये मंजूर सुद्धा झालेत, मात्र वितरित झालेले हे पैसे नेमके गेले तरी कुठे असा सवाल आता Bhagur च्या नागरिकांनी उपस्थित केला आहे. तर स्वातंत्र्यवीर सावरकरांचा आज जन्मदिन आहे आणि त्यांच्या जन्मगावी Bhagur ला भव्य थीम पार्क आणि संग्रहालय उभारण्याची घोषणा केली होती. मात्र ही घोषणा सध्या तरी हवेतच विरलेली दिसतीये. निधी जो मंजूर झाला तो नेमका कुठे गेला असा प्रश्न उपस्थित होतोय. आमचे प्रतिनिधी योगेश खरे सध्या आपल्याबरोबर थेट जोडले गेलेत नाशिकमधून. आपण योगेश यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. योगेश, खरं तर मोठा गाजावाजा करत 2023 मध्येच या संदर्भातली घोषणा झाली, यासाठी काही निधी सुद्धा मंजूर झाला, पैसे सुद्धा वितरित झाले, मात्र हे पैसे गेले कुठे असा प्रश्न आता Bhagur चे नागरिक विचारतात. काय नेमके तपशील आहेत, कुठपर्यंत ही घोषणेची अंमलबजावणी होताना दिसतेय?
खरं आहे, देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या अनमोल भूमिका बजावणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकरांना सध्या फक्त जन्म म्हणजे जयंतीला आणि पुण्यतिथीलाच त्यांचा विचार केला जातो. त्यांचे हार तुरे केले जातात, त्यांचे इथे समाधीवर गेलं जातं, त्यांच्या जन्मगावी असलेल्या Bhagur मध्ये गेलं जातं. आपण त्याच Bhagur मध्ये आहोत. आपण बघू शकतो की या Bhagur मधलं हे विनायक सावरकर उद्यान Bhagur चं आहे. Bhagur नगरपालिकेने हे तयार केलं होतं आणि हे उद्यान शासनाला हस्तांतरित करण्यात आलं होतं ते स्वातंत्र्यवीर सावरकरांचं थीम पार्क तयार करण्यासाठी. आपण बघू शकतो की हे उद्यान पूर्णपणे आता भंगार झालं आहे, कारण की ना नगरपालिका याकडे काही लक्ष देते ना सरकार याकडे लक्ष देते. यासाठी 40 कोटी रुपये 2023मध्ये तत्कालीन पर्यटन मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी जाहीर केले होते. यामध्ये 15 कोटी रुपये पहिल्या टप्प्यासाठी मंजुरीही देण्यात आली होती. यामध्ये थीम पार्क जे बनवण्यात येणार होतं ते जवळजवळ 25 कोटी रुपयांचं होतं. मुख्य इमारत या ठिकाणी जवळजवळ 5 कोटी रुपयांची होती. असा एकूण जो खर्च होता त्यातले 1.5 कोटी रुपये सुरुवातीला राज्य शासनाने हस्तांतरित सुद्धा केले, पण हे पैसे गेले कुठे असा प्रश्न आज या ठिकाणी पडलेला आहे. केवळ उद्घाटन करून, केवळ घोषणा करून सावरकरांना श्रद्धांजली देण्याचा हा प्रयत्न सातत्यानं होतो, मात्र या ठिकाणी काम केले जात नाही. खरं तर Bhagur या ठिकाणी अनेक लोक त्यांचं जन्मस्थान पाहण्यासाठी येत असतात. आज सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी आहे, मात्र हे थीम पार्क अद्याप या ठिकाणी उभं राहिलेलं नाही. साधी वीट सुद्धा या ठिकाणी लागलेली नाही, कुठलंही म्हणजे तयारी सुद्धा या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दिसून येत नाही. त्यामुळे एकूणच सरकारनं या पैशांचा विनियोग कसा झाला, कुणाला गेले हे 1.5 कोटी रुपये याचा तपास करणं गरजेचं आहे.
खरे नागरिकांच्या प्रश्नांचं आता उत्तर मिळतंय का आणि त्यानिमित्तानं Zee 24 तासनं हा मुद्दा उपस्थित केलाय, त्यामुळे सरकारला आता जाग येते का हे बघणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद योगेश दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.